नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगलीचे खासदार विशालदादा पाटील हे ज्या वेगवेगळ्या बैठका घेत आहेत आणि त्या बैठकामध्ये त्या त्या खात्याच्या संबंधित सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सतत सातत्यानं सूचना देत आहेत. काही प्रसंगी ते इशारा पण देत आहेत आणि तो त्यांचा उपक्रम स्तुत्य आहे यात शंका नाही. परंतु या उपक्रमाचा नेमका काय उपयोग होतोय, त्याचा काही परिणाम होतोय का, याबद्दल मी आज बोलणार आहे. विशालदादा पाटील हे तरुण खासदार आहेत. काहीतरी नवीन काम करून दाखवायची त्यांची उमेद आहे. फार मोठी झुंज देऊन ते सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत आणि निवडून आल्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षाचे सहयोगी सदस्य, सहयोगी खासदार म्हणून काम सुरू केलेलं आहे. त्यांना अनेकदा भारतीय जनता पक्षाकडून ऑफर आलेली आहे की तुम्ही आमच्यासोबत या. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांना अनेकदा ऑफर दिली आहे की तुम्ही आमच्याबरोबर या, सत्तेत राहून चांगलं काम करता येईल. पण अजूनपर्यंत तरी विशालदादा पाटील यांनी त्यांना दाद दिली असं दिसत नाही. किंबहुना यापुढेही ते काही त्यांना फारशी लवकरच्या काळात तरी, नजीकच्या काळात तरी दाद देतील असं दिसत नाही. त्यांनी विरोधी पक्षातच राहून काम करायचं ठरवलेलं आहे. हा अतिशय स्तुत्य निर्णय आहे. परंतु ते ज्या पद्धतीनं काम करतायत, वेगवेगळ्या आढावा बैठकांना ते उपस्थित असतात, अगदी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकांना सुद्धा ते हजर असतात. कुठलीही बैठक ते शासकीय बैठक ते चुकवत नाहीत. वेगवेगळ्या योजनांच्या बैठका ते घेतात, आढावा बैठका घेतात आणि तो त्यांचा उपक्रम खरोखरच स्तुत्य असा आहे. जिल्हा परिषदेत नुकतीच त्यांनी एक अशी बैठक घेतली आणि त्या बैठकीत त्यांनी टक्केवारीबद्दल जोरदारपणे प्रहार केला, जोरदार टीका केली आणि टक्केवारीतून कामं होता कामा नयेत, 1-2 टक्क्याकरता जर कामं कुणाला करायची असतील तर त्यांनी हा जिल्हा सोडून जावं वगैरे अशा स्वरूपाचा इशारा त्यांनी दिला. आता प्रश्न असा आहे की ही टक्केवारीची जी भानगड आहे ही काही नवीन आहे का आणि ती खासदार साहेबांना माहीत नाही आहे का, हा सगळ्यात खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. टक्केवारीतनं कामं होतात, किंबहुना कामं होतात म्हणजे अशा कामं होतात का नाही हा नंतरचा भाग, पण टक्केवारी घेतली जाते ही वस्तुस्थिती आहे आणि ती कागदावर काही तुम्हाला सिद्ध करता येणार नाही, कुणालाच पुराव्यानिशी ती सिद्ध करता येणार नाही, परंतु टक्केवारीची भानगड ही कायम आहे. मला आठवतंय, सांगलीमध्ये जेव्हा नगरपालिका होती त्यावेळेला फार काही ह्या टक्केवारीची लागण झालेली नव्हती. कुठल्याही खात्यामध्ये, शासकीय खात्यामध्ये साधारण एक 20-25 वर्षापूर्वी ही टक्केवारीची फारशी भानगड आलेली नव्हती. नंतर क्रमाक्रमानं क्रमाक्रमानं त्याच्यामध्ये यायला लागली आणि नंतरच्या काळात तर असं झालं की कारभारी मंडळींनी किंवा अन्य काही मंडळींनी टक्केवारी मागायच्या ऐवजी कारभारी मंडळीच नंतर कंत्राटदार बनली. आज आपल्याला असं दिसेल की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बरेचसे कारभारी हेच कंत्राटदार असतात. बरेचसे म्हणतो, काही अपवाद, सन्माननीय अपवाद पण त्याला आहेत, परंतु बरेचसे तेच कंत्राट घेतात. कदाचित ते स्वतःच्या नावावर कायदेशीररित्या अडचण असल्यामुळे स्वतःच्या नावावर घेत नसतील, परंतु काही दुसऱ्याच्या नावावरती घेतात, ज्याच्याशी आपला संबंध येणार नाही अशी नावं पुढं करून ते कंत्राट घेतात आणि मग ती कामं केली जातात. त्यामुळं आता त्यांना काही ठिकाणी त्यांना टक्क्याचा हिशोब द्यावा लागत नाही, पण तरीसुद्धा कारभारीसुद्धा टक्केवारीतून सुटलेत असं नाही, कारण शेवटी जी एक साखळी आहे जी तयार झालेली आहे, म्हणजे काम प्रत्यक्ष मंजूर होण्यापासनं त्याची लिंकिंग होण्यापासून ते अगदी प्रत्यक्ष कामाचं बिल निघेपर्यंत, म्हणजे शेवटचं बिल निघेपर्यंत यामध्ये एक लिंक तयार झालेली असते आणि ही सगळीकडे लिंक तयार झाली ही वस्तुस्थिती आहे. या पद्धतीच्या साखळीकडं, या टक्केवारीच्या साखळीकडं कोणत्याही सरकारनं कधी गांभीर्यानं लक्ष दिलेले नाही. मग ते सरकार काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीचा असो किंवा भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचा असो किंवा आता महायुतीचं सरकार असो, ही जी लागण झालेली आहे टक्केवारीची ती अजिबात कुठून निघाली जात नाही. आणि आता तर अशी परिस्थिती आहे जी 1-2 टक्क्याचा जो हिशेब सांगितला खासदार साहेबांनी तो तर फारच जुना आहे असं मला वाटतं आता, कारण 1-2 टक्क्याच्या टक्केवारीमध्ये आता कामं होत नाहीत. म्हणजे 1-2% ही अगदी किरकोळ पातळीवरती वाटावे लागतात. अक्षरशः सगळ्या कामं जर मिळाली, कुठलंही एखादं कंत्राट त्या एखाद्या व्यक्तीला मिळालं, एखाद्या कंत्राटदाराला काम मिळालं तर त्याला सगळीकडं वाटत वाटत येस तोपर्यंत 25, 30 काय 40, 50% सुद्धा वाटायची पाळी येते. आणि मग त्यातून होतंय काय, ते जे काम ते काही स्वीकारतात, काम घेतात, त्याचं टेंडर घेतात, त्या टेंडरमध्ये मग एवढे जर टक्केवारी वाटायला लागली तर त्या कामाचा दर्जा काय राहणार? आज आपल्याला असं दिसेल की रस्ते असतील, गटारं असतील किंवा अन्य ठिकाणची कुठलीही कामं असेल, बांधकामं असतील, ही जर आपण पाहिली त्याचा दर्जा कशामुळे खालावत चाललेला आहे तर ह्या टक्केवारीमुळेच खालावत चाललेला आहे. आणि ह्या टक्केवारीची लागण ही कुणामुळे झाली हे उघड गुपित आहे. आणि ह्या टक्केवारीला आळा कोण घालू शकणार आहे तर अर्थातच शासनकर्ते घालू शकतात, राज्यकर्ते घालू शकतात, कारभारी मंडळी घालू शकतात, लोकप्रतिनिधी घालू शकतात. परंतु ते घालतात का किंवा ते घालणार आहेत का किंवा त्याला आळा घालायची त्यांची इच्छा आहे का, हा सगळ्यात खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं खासदार साहेबांनी जो टक्केवारीचा विषय उपस्थित केला आहे तो अतिशय बरोबर आहे. तो त्यामुळं कामावरती त्याचा त्या टक्केवारीचा परिणाम होतोय खरा आहे. पण खासदार साहेबांना जी कोणी काय सांगितलं असेल कदाचित त्यांना माहीत नाही असं काय मला नाही वाटत टक्केवारी किती असते ती, पण त्यांना जो 1-2 टक्क्याचा हिशोब सांगितला तो फार कमी आहे.
1-2% सुद्धा कामाला शिल्लक राहतात का नाहीत काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे. इतकी वाईट परिस्थिती ह्या टक्केवारीमुळे निर्माण झालेली आहे. आणि मी म्हणलं तसं कारभारीच अनेक ठिकाणी कंत्राटदार झालेत, तेच कंत्राट आता घेतात. आता नवीन कंत्राटदार कोण तयारच झालेले नाहीत. त्यामुळे त्यांना सगळं पूर्णपणे माहीत असतंय की काम कसं मिळवायचं, त्याच्याकरता कॉर्नरिंग कसं करायचं, सगळ्यांनी मिळून एकत्र टेंडर कसं भरायचं, त्याचा टेंडरचा दर कसा ठरवायचा, कितीही ऑनलाईन करा, काही करा, त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही फारसा. अगदी सरकार असं जाहीरपणे सांगतं ही सगळी कामं आम्ही ऑनलाईन करतो, सगळ्या योजनाचा कारभार आम्ही ऑनलाईन करतो, पण जिथं कॉर्नरिंग व्हायचं तिथं होतच असतं, जिथं टक्केवारी व्हायची असते तिथं होतच असते. पेमेंट सगळं आता आम्ही ऑनलाईन करतो म्हणून शासनातर्फे वारंवार सांगितलं जातंय. गेल्या 10-12 वर्षात तर सातत्यानं सांगितलं जातं की आम्ही ऑनलाईन सगळं आता पेमेंटचा व्यवहार झालेला आहे, आता भ्रष्टाचाराला कुठं वाव राहणार नाही. पण ह्याला काही अर्थ नाही. कसा मार्ग शोधायचा तो शोधला जातो. आर्य चाणक्यानं अर्थशास्त्र नावाचं पुस्तक जवळजवळ 2300 वर्षापूर्वी एक ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रंथामध्ये सुद्धा त्यानं भ्रष्टाचाराची अनेक मार्ग त्यामध्ये दाखवलेले आहेत. जवळजवळ 35-40 मार्ग भ्रष्टाचाराचे त्यानं त्यात दाखवलेले आहेत, पैसे कसे खाता येतात त्याचे. त्यामुळं अलीकडच्या एवढ्या 2300 वर्षातली जी प्रगती जर आपण पाहिली तर ती फार मोठी आहे आणि त्यामुळं त्यामध्ये काही फरक पडत नाही. प्रश्न असा आहे की लोकप्रतिनिधी असतील, कारभारी असतील, महापालिकेतले कारभारी, नगरपालिकेतले कारभारी, जिल्हा परिषदेतले कारभारी, पंचायत समितीतले कारभारी आणि अधिकारी यांनी मनापासून जर ठरवलं तर खरोखरच टक्केवारीला आळा घालता येईल. आणि तो काही वर्षापूर्वी खरोखरच होता. म्हणजे एखाद दुसरं काही किरकोळ काम करणं, एखाद्याला काही फेवरमध्ये काही एखादी गोष्ट करणं एवढं सोडलं तर टक्केवारीचा एवढा मोठा सुळसुळाट त्यावेळेला झालेला नव्हता. आज आता टक्केवारीचा एवढा सुळसुळाट झाला आहे की ते वाटत वाटत ते सगळं वाटप करत करत जास तोपर्यंत शिल्लक काहीच राहत नाही. म्हणून आपल्याला दिसेल की रस्ता केला तो कुठेही असू दे, मग तो अगदी सांगलीपुरतंच मी म्हणतोय किंवा सांगली जिल्ह्यापुरतंच बोलतोय असं नाही, मिरजेपुरतंच बोलतोय असं नाही, कुपवाडपुरतंच बोलतोय असं नाही, सांगली जिल्ह्यातही तशीच परिस्थिती आहे. अगदी राज्यात सुद्धा अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे की रस्ता केला की तो काही दिवसातच उखडलेला असतो. तो कसा उखडतो? वाहतूक वाढली हे सगळं खरं आहे, पण पूर्वी बैलगाड्या जात होत्या रस्त्यावरनं तरीसुद्धा रस्ते चांगले राहत होते. लोखंडी धावेच्या बैलगाड्या चालायच्या तरीसुद्धा रस्त्यांना काही होत नव्हतं. आज रबरी टायरच्या सगळ्या गाड्या झालेल्या आहेत, तरीसुद्धा रस्ते खराब होतात. पावसाळा झाल्यानंतर रस्त्यांची कामं काढली जातात, तात्पुरती रंगसफेदी त्या रस्त्यांवर केली जाते, त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार होतो अशा तक्रारी आहेत. काम प्रत्यक्ष होतच नाही, नुसतं काम केल्याचं म्हणजे टक्केवारी हा तर पुन्हा एक वेगळा भागच आहे, त्याशिवाय काम केलंय असं दाखवून प्रत्यक्ष काम होतच नाही असं सुद्धा अनेक ठिकाणी दिसेल. जर खासदार साहेबांनी तपासलं तर ते निश्चितपणे दिसून येईल. खासदार साहेबांनी म्हणजे विशालदादा पाटील यांनी महापालिकेत सुद्धा एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी वेगवेगळ्या महापालिकेच्या विषयावरती चर्चा घडवून आणली होती. त्यावेळेचे आयुक्त वेगळे होते, त्यांच्या उपस्थितीत ती बैठक झाली होती. पुढं काय झालं त्याचं? खासदार साहेबांनी त्याचा पुढं काही आढावा घेतला का? त्याचा लेखाजोखा काही विचारला का? तर काही दिसत नाही. पालकमंत्री पण अशाच बैठका घेत आहेत. आढावा बैठका पालकमंत्र्यांच्या सुद्धा दर आठवड्याला, दर 2 आठवड्याला सुरू असतात, पण त्याचा परिणाम काय होतो हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयात असेल किंवा अन्य ठिकाणी सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा खासदार साहेब बैठक घेतात, परंतु त्याचा जनतेला फायदा काय? पुढं जनतेपर्यंत त्या योजना कशा पोचतायत, तो कारभार कसा पोचतोय, त्या कारभारामध्ये काही सुधारणा झाली का, हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे मान्य आहे की खासदार विशालदादा पाटील हे विरोधी पक्षात आहेत, सत्तारूढ पक्षाच्या हातात काही गोष्टी अधिक असतात, पण ज्यांच्या हातात आहेत ते तरी काम करताना कुठं दिसतात फारसे, तेही फारसे दिसत नाहीत. अशी आज सगळीकडेच परिस्थिती आहे. काही एका विशिष्ट ठिकाणापुरतं मी बोलतोय असं नाही. विरोधी पक्षानं सुद्धा ज्या पद्धतीनं काम करायला तसं होत नाही. निदान खासदार विशालदादा पाटील हे अशा आढावा बैठका घेत आहेत, त्या त्या अधिकाऱ्यांना सूचना देत आहेत, त्यांना इशारा देत आहेत, हेही काही कमी नाही असं म्हणायला पाहिजे आपल्याला. हेही नसे थोडके असं आता म्हणायची आपल्यावरती सगळ्यांच्यावरती वेळ आलेली आहे. परंतु खासदार साहेबांनी अधिक लक्ष दिलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी आढावा बैठका घेतल्या तिथं खरोखरच काही कारभार सुधारलाय का याचा पण त्यांनी एकदा लेखाजोखा अगदी आवर्जून घ्यावा अशी सर्व जनतेची इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतंय, ही जे सगळे टक्केवारीचा सगळा आजार बळावलेला आहे, जो खासदार साहेबांनी सुद्धा ज्या विषय उपस्थित केलेला होता आणि टक्केवारीमुळेच खरी कामं सगळी बिघडतात, कामाला काही शिस्त राहिलेली नाही, भ्रष्टाचार वाढलेला आहे, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपण आवर्जून कमेंट करून आम्हाला कळवा. आणि आमचं हे रागरंग.com हे यूट्यूब वाहिनी ही जी आहे आमची, ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.